MDRचं पण प्रमाण आपल्याकडे आहे भारतामध्ये 26% भारतामध्ये आहे जगाच्या जगात ज्यापैकी 28 लाख. नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याकडे साधारणतः गेल्या वर्षी 3000 पेशंट आपण शोधले. आपल्या तालुक्यात.
टीबी मुक्त भारत अभियाना अंतर्गत 100 दिवसीय क्षयरुग्ण मुक्त यासाठी आपण आज हदगाव येथे जागतिक क्षयरोग दिन 24 मार्चच्या अनुषंगाने हदगाव तालुक्याअंतर्गत जे काही खाजगी वैद्यकीय व्यावसायिक आहेत, प्रायव्हेट प्रॅक्टिशनर, यांची आपण इथं CME आयोजित केली होती. या CMEसाठी आम्हाला जिल्हा स्तरावरून डॉक्टर मिरदुडे सर यांचं योगदान लाभलं. आज रोजी जे काही शासनाच्या गाईडलाईन आहेत, मार्गदर्शक सूचना आहेत, ते प्रायव्हेट प्रॅक्टिशनर यांच्यापर्यंत पोहोचाव्या हा त्याच्या मागचा उद्देश होता. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला टीबी मुक्तसाठी प्रायव्हेट प्रॅक्टिशनर, खाजगी वैद्यकीय व्यावसायिक यांचा आपल्याला योगदान लाभत असते. शासनातर्फे आपण खाजगी संस्थेमध्ये सुद्धा मोफत एक्सरेची सोय उपलब्ध करून दिलेली आहे आणि या योजनांचा खाजगी वैद्यकीय व्यवसायापर्यंत सगळी इत्थंभूत माहिती जावी, गाईडलाईन त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, जास्तीत जास्त क्षयरुग्ण डिटेक्ट व्हावे, त्यांना उपचाराखाली आणण्यासाठी मदत व्हावी, यासाठी हे सेन्सिटायझेशन प्रोग्राम इथं आपण आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला हदगाव तालुक्यातील सबंध खाजगी वैद्यकीय व्यावसायिक इथं उपस्थित झाले होते. IMAचे सर्व प्रतिनिधी इथं उपस्थित झाले होते आणि सगळा या कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. याच्यातून नक्कीच आम्हाला पुढे टीबी मुक्त हदगाव तालुका करण्यासाठी यांचा प्रायव्हेट प्रॅक्टिशनरचा आम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. धन्यवाद.
100 दिवसीय क्षयरोग दिनानिमित्त क्षयरोग दिन कार्यक्रम साजरा करण्यात आणि त्यामध्ये आज बैठक साजरी बैठक होती. काय बैठकीत सांगण्यात आलं?
आज तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय हदगाव येथे तालुका आरोग्य अधिकारी हदगाव तसेच उपजिल्हा रुग्णालय हदगाव यांच्या संयुक्त विद्यमाने क्षयरोगमुक्त भारत 100 दिवसीय कार्यक्रमाच्या समारोप निमित्ताने हदगाव येथे कार्यरत सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिक, चेस्ट फिजिशियन्स तसेच फिजिशियन्स, सर्जन्स यांची क्षयरोगबाबत कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये सर्व तज्ज्ञांनी सक्रिय सहभाग घेऊन या कार्यक्रमाविषयीचं त्यांचं योगदान तसेच शासनाकडून ज्या काही या कार्यक्रमासाठीचे इनपुट आहेत त्याबाबतची त्यांनी माहिती घेतली. तसेच या कार्यक्रमासाठीचं त्यांचं योगदान तसेच चर्चा घडवून आणली. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे साहेब व येथील सर्व टीम यांनी यथोचित तयारी करून हा कार्यक्रम यशस्वी संपन्न केला. जिल्हा क्षयरोग केंद्र नांदेड यांचा प्रतिनिधी म्हणून या कार्यक्रमाविषयीची टेक्निकल गाईडलाईन्स आम्ही सादर केल्या. तसेच हा कार्यक्रम यशस्वी झाला. याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.
24 मार्चला जागतिक क्षयरोग दिन आहे, त्यानिमित्तानं जो कार्यक्रम घेण्यात आला, त्यानिमित्तानं मी डॉक्टर तावडे, प्रायव्हेट प्रॅक्टिशनर, हदगाव. या कार्यक्रमात प्रायव्हेट प्रॅक्टिशनरचा खूप महत्त्वाचा रोल असतो. टीबी निर्मूलन या कार्यक्रमासाठी प्रायव्हेट प्रॅक्टिशनर खूप महत्त्वाचा रोल असतो. त्यानिमित्तानं आमच्याकडे येणारे जे पेशंट असतात त्यांचा एक्सरे करणं किंवा थुंकी तपासणं हे सर्व तपासण्या गव्हर्नमेंटला फ्रीमध्ये होतात आणि आम्ही या कार्यक्रमात जास्तीत जास्त सहभाग घेऊन हा कार्यक्रम कसा सक्सेसफुल करू याकडे आम्ही लक्ष देऊ. टीबी हा कधीही ठीक होत नाही अशी जी गैरसमज आहे ती चुकीची आहे. टीबी हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. त्यामध्ये ज्या रुग्णांना 2 आठवड्यापेक्षा जास्त वेळ ताप येतो, खोकला येतो, वजन कमी होतं किंवा थुंकीवाटे रक्त येतो, अशा संशयित रुग्णांनी लगेच जवळच्या सरकारी दवाखान्यात जाऊन आपली थुंकीची तपासणी करावी व एक्सरे करावा आणि त्या जर निदान झालं तर त्याचा लगेच उपचार सुरू करावा आणि उपचारांती हा रोग पूर्णपणे बरा होतो.